डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजंदार मजूर यांनी प्रत्येक विभागावरील एकशे एकोणऐंशी दिवसाचा निर्णय रद्द करा. प्रत्येक विभागावर मजुरांना बारामाही काम द्या. मजुरात स्नॅक्शन पद्धत बंद करा. वीस अधिक वीस स्त्रिये व पुरुष मजुरांना कायम कोठा करा. शासनाने बंद केलेली कंत्राटी पद्धत बंद करा. किमान वेतन आयोगाप्रमाणे अस्थायी रोजंदार मजुरांच्या सन दोन हजार चौदाच्या शासकीय नियम नियमानुसार वेतनामध्ये वाढ करा. सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांची पदे भरा आदी मागण्यांकरिता दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून आपल्या काम बंद आंदोलन सुरू केले होते. मात्र याबाबत पी के व्ही कुलगुरूंच्या सोबत झालेल्या चर्चेनुसार मजुरांसोबत हे काम बंद आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र यावर कित्येक दिवस उलटून सुद्धा कोणताही निर्णय काढण्यात आला नाही. त्यामुळे दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजतापासून रोजंदारी व प्रकल्पग्रस्त दोनशे ते तीनशे मजूर यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी पीकेव्हीच्या मुख्य गेट समोर अन्नत्याग उपोषण सुरू केले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेण्यात येणार नाही असा पवित्रा रवी राठी यांनी घेतला आहे.
बोला.
आम्ही किती वर्षापासून काम करत आहे बापा, आम्हाला एकशे ऐंशी रुपयेच रोज आहे. किती दिवसापासून आम्ही काम करत आहे, आम्हाला एकशे ऐंशी रुपयेच रोज आहे. त्या एकशे ऐंशी रुपये रोजात आम्ही काय करावं? अं, किती दिवसापासून आम्ही काम करे, आमचे पाय फिरून गेले तरी यांनी आम्हाला कोणताच आमचा न्याय दिला नाही, आजपर्यंतही नाही दिला. आम्ही खरं सांगा, आता अं, मागच्या वेळेस आम्ही संप केला होता तर आम्हाला राठी साहेबांना सांगितलं होतं की आता तुमच्या मजुऱ्या पाडू नका, तुम्ही अं, ह्या संप मोडून टाका, तुम्ही अं, मी तुमच्या पाठीमागं आहे, मी तुम्हाला साथ देणार आहे. तर आम्हाला रवी साहेबांना खरोखर जे बोलले होते तेच आम्हाला त्यांनी साथ दिलेली आहे. अं, अशी मी त्यां- त्यांची अं, हे आ- आभार मानतो. अन् खरोखरच आम्हाला आमच्या मागण्या, आमची मागणी आहे आम्हाला रोजंदारी वाढून द्यावा आणि जी जिथपर्यंत आमच्याच्यानं काम होते तिथपर्यंत काम द्यावा.
मागणी कोणती आहे आज?
हे लँडलेस पद्धत बंद करून टाका. या लँडलेस वाल्याले आमच्यापेक्षा रोजंदारी वाढून आहे आणि आम्हाला नाही. ठेकेदारीच आहे ना सगळी, आम्हाला अं, त्याची त्याची मजुरी वाढून आहे पण आम्हाला एकशे ऐंशी रुपयेच रोज आहे. त्याची मजुरी वाढून आहे, पाचशे रुपये रोज आहे त्याला आणि आम्हाला एकशे ऐंशी रुपये रोज आहे. मग आता सांगा, आमचं म्हणणं होतं कोठा पद्धत करा, तर कोठा पद्धत पण नाही केली तुम्ही आणि आम्हाला सँक्शनवर काढलं. अं, ततून नाही तर एकशे ऐंशी पैसे, एकशे ऐंशी रुपयेच रोज आहे आणि त्याच्यातही आम्हाला बंद करून टाकतात. पहिले आमची ठेकेदारी बंद करा, आम्हाला रोजंदारी वाढून द्या आणि आमचे एकशे ऐंशी दिवस भरले पाहिजेत हे आम्हाला, आणि बारमाही काम पाहिजे आम्हाला.
तीनशे पाच.
हा, तीनशे पासष्ट दिवस आणि बारमाही आम्हाला काम पाहिजे, हे आमची मागणी आहे. दुसरं.
बोला सर.
सर्वप्रथम आपण आलेले चॅनलवाल्याचा धन्यवाद, कारण गरिबाची जे लढाई असते त्याचा कव्हरिंग करायला कोणी येत नाही. मागील अनेक वर्षापासून पीकेव्हीचे रोजंदारी मजूर असेल, प्रकल्पग्रस्त मजूर असेल, हे आपली लढाई लढत आहे, सरकारपासून मागणी करत आहे, भांडण करत आहे, पण सरकार याच्यावर दुर्लक्ष करत आहे. आतापर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय भेटलेला नाही. तर आता आम्ही मागणी केले, आंदोलन केले, निवेदन दिले, भरपूर काही केलेलं आहे आतापर्यंत, पण याच्यावर कोणत्याही प्रकारचं ॲक्शन झालेलं नाही आहे. तर आम्ही आज हे पाळी आलेली आहे की आता आमरण उपोषणासाठी आम्ही अन्नत्याग उपोषणावर बसलेलो आहोत. आणि माझ्यासोबत जवळपास पाचशे सातशे लोक बसलेले आहे, महिला आणि पुरुष सर्व उपोषणावर बसलेले आहे. आम्हाला सरकारला हेच बोलायचं आहे की इथे पीके मध्ये जे जमीन पडलेली आहे, खाली पडलेली आहे, ते जमीन तुम्ही तसे कोरड ठेवतात, तर आम्हाला देऊन द्या, आम्ही त्याच्यावर काहीतरी योग्य न्याय देऊ, आम्ही त्याच्यावर शेती करून आमचे लोकांचा पोट पालू. आज आमची जमीन गेलेली काही वर्षापासून त्याचा काही आम्हाला भेटलेला मोबदला नाही भेटलेला, नोकऱ्या भेटलेल्या नाही, जे नोकऱ्या राहिलेली आहेत तेही आता भर भरती केलेली नाही. एकशे ऐंशी रुपये मजुरी देतात दादा, एकशे ऐंशी रुपये मजुरीमध्ये काही होते का आजच्या दिवसात? एकशे ऐंशी रुपये मजुरी आहे आणि एकशे एकोणऐंशी दिवसाचाच काम देतात, तीनशे पासष्ट दिवस देत नाही. हे दोन्ही तिन्ही गोष्ट फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि सरकार याच्यावर दुर्लक्ष करत आहे. तर सरकार कुठेतरी गरिबाची सरकार नाही असं वाटते आम्हाला. तर आम्हाला हेच म्हणायचं आहे की जे शेती आता सहा हजार एकर शेती त्यांच्याकडे आलेली आहे असं माहिती आहे आम्हाला, तर सहा हजार एकर शेती हे करतात आणि नेहमी तोटा राहते त्याच्यात. मागच्या वर्षी पन्नास लाख रुपये त्यांना नुकसान झालेलं आहे. तर आम्ही पीकेव्ही किंवा सरकारला हे म्हणतो की तुम्ही हे शेती आमच्याकडे ताब्यात देऊन द्या, आम्ही तुम्हाला पन्नास लाख रुपये देऊ, तुम्हाला प्रॉफिट देऊ, पन्नास लाख रुपये तुम्ही घ्या आणि आम्हाला शेती आमच्याकडे द्या, आम्ही शेती करतो ते. आणि हे काय आमचे मजुरांची नुकसान, आमचे आता इतके वयस्क सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे आजी आजोबा इथे बसलेले आहे आपली हक्काची लढाईसाठी. कुठपर्यंत लढणार आहे? आता आम्ही घेतल्याशिवाय उठणार नाही, आमचा जीव गेला तरी चालते, पण आम्ही आमची हक्काची न्यायाची जे लढाई आहे ते लढाई लढत राहणार, आम्ही सोडणार नाही.